Celebrity trainer Shailesh Parulekar. जे काम पॅशनमधून केलं जातं ते काम काम वाटत नाही असं म्हणतात, कारण ते अंगावर पडलंय म्हणून किंवा नाईलाज म्हणून केलं जात नाही. ते आवडीनं आणि उत्साहानं केलं जातं. उद्योगाचंही तसंच असतं. जे उद्योग पैशांबरोबर अपार समाधान देतात ते उद्योग त्या उद्योजकाच्या जगण्याचा भाग बनतात. Celebrity Trainer अशी ओळख तयार झालेल्या शैलेश परुळेकर यांचा व्यवसायही असाच आहे. ज्यांच्या अंगी उपजत कला आहे आणि ती परिपूर्ण करण्याचा ध्यास आहे, त्यांनी त्या ध्यासाचं रूपांतर उद्योगात केलं पाहिजे. शैलेश परुळेकरांचं उदाहरण त्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ अशी एक म्हण आहे आणि ही म्हण तंतोतंत लागू पडावी असं एक उदाहरणही आहे. बॉलिवूड किंवा हॉलिवूडमधली सिक्स पॅक ॲब्स बॉडी ही एका अर्थानं व्यायाम क्षेत्राला चालना देणारी ठरली. तरुणांमधलं व्यायामाचं आकर्षण त्यामुळे नक्कीच वाढलं, पण त्यामुळे झटपट शारीरिक श्रीमंती मिळवून देणाऱ्या अनेक जिम्स, माणसं, ट्रेनर्स, प्रोटीन पावडरी निर्माण झाल्या. आज विशी तिशीतल्या तरुणांचे झकपक जिममध्ये अगदी व्यायाम करतानाच मृत्यू होतात. मॅरेथॉन धावणाऱ्यांचे प्राण जातात. निष्पाप सायकलपटू जीव गमावतो. झटपट शारीरिक श्रीमंतीच्या ध्यासानं आणि अविचारी व्यायामानं कुऱ्हाड बनवून घेतलेले हे निष्पाप बळी आहेत. सिक्स पॅक बॉडी आपल्याला आणखी एक शिकून जाते की व्यायाम हा आधी एक विचार आहे, मग व्यवसाय. व्यायामाला विचारांचं अधिष्ठान देणारं.
Sample complete. Ready to continue?